ओ, छोटा ओ.
छोटूसा O.
B.
Then P. P for Prachi.
Mamma, ते दोनच आहे माझ्या होईल आता complete.
P. P for Prachi. लिहा फटाफट.
P for 30. 30. 30, 30.
Prachi.
Pachi, Pachi.
P for Prachi.
P for Pachi, Pachi. Prachi, तू कधी आलीस माझ्या घरी?
<laughs> Q for queen.
O for
Q for queen.
Q for
चला लिहा पटापट.
मेरे अगं
अभ्यास कर, नको ते बोंबलत बसू. Hello, hi.
Hi,
Hello. Next Q नंतर R for R for
R R R R R. R for
rabbit.
rabbit.
Yes.
Yes. Rabbit.
S for
S for
काय? S for
watch.
नवी मुंबईमध्ये कुठून? ऐरोलीमध्ये, ऐरोली, ऐरोलीमध्ये राहतो.
अब आपण ऐरोलीमध्ये राहतो. ऐरोली.
ऐरोली, नवी मुंबई. चला T. U, U for, U for,
Airoli. U for
U for,
U for
U for umbrella.
U for umbrella.
V for van.
V for van.
W for
W for
watch.
watch. Watch.
Then what next?
R for
Hi Ganesh Shirsat. Hi. कसे आहेत सगळे? मस्त आहात ना? Thank you so much. Then Y, Z for zebra. Wow, nice. हे एकदा लिहून घेते का क्लासवर?
क्लासमध्ये लिहून
नाही ना, तर हे पेज कोण वापरणार आहे ना? हे रिकामं पाठवण्यापेक्षा इथेच हे करून टाक. अजून एक प्रॅक्टिस होऊन जाईल ना. हात कंटाळा नाही करायचा मम्मा. मॅडमनी बोललंय तिथं लिहायला सांगितलंय. टीचर बोलले की निर्वीला सांगा.
ते बोलले की क्लास इथे आल्यावर करायचंय.
मग पॅक कर, बॅग ठेव.
प्रॉपर गाव कोणते? आम्ही गावी राहतो. गाव म्हणजे आमचं पोलादपूर साईडला, महाड पोलादपूर. महाड पोलादपूरला. कोणी ऐकलं असेल नाव असं मला तरी वाटत नाही. कोकणातले असल्या कारणानं जास्त नावं त्या गावांची कोणाला माहिती नाही आहेत मे बी. पोलादपूर म्हटलं की कोण कोण म्हणतं कोल्हापूर का म्हणून. तर आमचं गाव पोलादपूर महाबळेश्वरच्या साईडला आहे. Thank you so much. खरंच खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय मला. तसंच मला सपोर्ट करत राहा. मी पण नवीनच आहे, मला पण काय एवढं कळत नाही अजून, पण प्रयत्न चालू आहेत माझे सगळं शिकण्याचा प्रयत्न करत असते. काम, घर, मुलगी सांभाळून सगळं बघावं लागतं. प्रॉपर बरं, तुम्ही कुठले आहात? परमेश्वर बाबर. नवी मुंबईमध्येच राहता का?